Brought to you by Agilus Diagnostics. Agilus Diagnostics. <laughs> <laughs> it's like तो निर्णय निश्चितपणे आता आमचा पार्लमेंटरी बोर्ड साहेब यावेळी लोकसभेच्या उमेदवाराला मिळालं पहिल्यांदाच भाजप जिल्ह्यामध्ये प्रवेश करते पण आता भाजपची माग भाजप काही लोकांची मागणी होती की आमच्या जिल्ह्यातली जी राज्यसभा आहे ही आमच्याकडेच राहावी असं आहे की दोन राज्यसभा आमच्याकडे आहेत त्यातली एक राज्यसभा ही भारतीय जनता पक्षाकडे राहणार आहे एक आम्ही त्यावेळी अजितदादांना कबूल केली होती त्यामुळे ती त्यांच्याकडे जाऊ शकते किंवा जाणार आहे जो काही योग्य निर्णय आहे तो निर्णय निश्चितपणे आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे आपण पुनरुज्जीवित केलं आणि नरेंद्र पाटील जींना याची जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे गावोगावी फिरून मराठा समाजातल्या तरुणांना उद्योजक केलं साडेआठ हजार कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलंय जवळपास आठशे कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे आणि आमचे शिवेंद्र राजे भोसले यांनी मला निमंत्रण दिलं होतं की याचा जो एक लाख जे आपले उद्योजक झाले त्याचा कार्यक्रम हा तुम्ही साताराला घेतला पाहिजे कारण सातार ही सातारा ही स्वराज्याची राजधानी तर आहेच आणि त्यासोबत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची देखील जन्मभूमी आहे त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा तो कार्यक्रम आज झालाय आणि आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात ज्या लोकांचा आम्ही सत्कार केला अतिशय सामान्य घरचे तरुण किंवा तरुणी पण त्यांनी या महामंडळाचा उपयोग करून स्वतःच जीवन बदलवलेलं आहे आता दुसरा टप्पा हा पाच लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला कृषी उत्पन्न भूमिपूजन केलं काय भाव मला अतिशय आनंद आहे भाऊसाहेब महाराजांच्या नावाने ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी होती आहे आणि त्याचा संपूर्ण आराखडा बघितल्यानंतर मी तर असं म्हणेन की जवळपास महाराष्ट्रातली सर्वात आधुनिक अशा प्रकारची कृषी उत्पन्न बाजार समिती ही इथे साताऱ्यामध्ये या ठिकाणी शिवेंद्रराजेंच्या प्रयत्नातनं होते